तांबडा पांढरा म्हटल्यानंतर एका जिल्ह्याचं नाव हमखास डोळ्यासमोर येतं आणि तो जिल्हा अर्थातच कोल्हापूर. आता तांबडा रश्श्याचं ठीक आहे, कारण कुठलंही मांसाहारी जेवण म्हटलं की तिथं तांबडा रस्सा हा हमखास असतोच. पण पांढरा रश्श्यामागचं नेमकं रहस्य तरी काय, कधी जाणून घेतले? अहो, समोर एवढा पांढरा रस्सा असताना त्याच्यावर ताव मारायचा की तो पांढरा रस्सा नेमका शोधून कोणी काढला याचं उत्तर शोधत बसायचं. पण जाणून घ्यायचंय या पांढऱ्या रश्श्यामागचं रहस्य. त्याचं झालं असं की ही गोष्ट आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या काळातली. म्हणजे त्यावेळेला सुद्धा ब्रिटिशांचं राज्य होतंच, त्यामुळं ब्रिटिश अधिकाऱ्यांची सारखी रेलचेल असायची. मग एकदा करवीर संस्थांमध्ये ब्रिटिश अधिकारी येणार होते आणि ते येणार म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्यासाठी खास शुद्ध मांसाहारी जेवणाचा बेत आखला होता. आता कोल्हापूरचं जेवण म्हणजे झणझणीत तिखटझार. त्या मिळमिळीत ब्रिटिश अधिकाऱ्यांना ते जेवण पचल की नाही हा मोठा प्रश्नच होता आणि झालं सुद्धा तसंच. ते ब्रिटिश अधिकारी जेवायला बसले आणि एक घास खाल्ल्यानंतर त्यांच्या कानातनं धूर, नाकातनं पाणी आणि चक्कीत जाळ व्हायला सुरुवात झाली. आता करायचं तरी काय? मग छत्रपती शाहू महाराजांच्या आचार्यानं एक शक्कल लढवली. तो पटकन स्वयंपाकघरात गेला आणि त्यानं तिखटाचा वापर न करता तीळ, मिरपूड आणि त्यात खोबऱ्याचं दूध आणि मटणाचा अर्क असलेलं पाणी मिसळलं आणि ते आणून त्या ब्रिटिश अधिकाऱ्याला दिलं. ते ब्रिटिश अधिकाऱ्याला इतकं आवडलं की त्याच्यासहित ते सगळ्यांनीही मस्तपैकी पिलं. अशा तऱ्हेने कोल्हापूरचा हा पहिल्यांदा पांढरा रस्सा तयार झाला आणि तोही त्या गोऱ्या अधिकाऱ्यांसाठी झाला. पण तेव्हापासून हा पांढरा रस्सा इतका जिव्हाळ्याचा झाला ना की त्या तांबड्या रश्श्यानं सुद्धा त्याची साथ सोडली नाही आणि तेव्हापासून तांबडा पांढरा रश्श्याची जोडी जमली ती जमलीच. आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली. आता हा पांढरा रस्सा म्हणजे प्रॉपर कोल्हापुरी सूप म्हटलं तरी हरकत नाही. हे स्टार्टरला बी चालते आणि एंडिंगला पण चालते. हां, पण ते पाश्चात्य लोक ज्या प्रमाणात चमच्यानं पितात ना तसं हे पित नाहीत. तर हा पांढऱ्या रश्श्याची वाटी थेट तोंडाला लावतात आणि एकदा नव्ह तर तब्बल 10-12 वेळा झुरकन पितात, तेव्हा कुठं पांढरा रस्सा पिलेल्याचं समाधान मिळते. मग येताय ना हो कोल्हापूरला, ओ तांबडा पांढरा प्यायला. असेच रंजक आणि रहस्यमय माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी shabdvede चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.